वर सिलिंग फॅन, दारू ढोसण्यासाठी आरामदायक खुर्च्यांची सोय अशा परमिट रूमच्या थाटात सोलापुरात कोल्ड्रिंक हाऊसच्या नावाखाली व्यवस्था उपलब्ध आहे. तर जास्त पैसे देऊन बारमध्ये जाणार कोण, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
रविवारी मटक्याचा दोन नंबर धंदा बंद असतो, त्यामुळं मटक्याचा विषय आज नको, तो उद्याही घेता येईल. आज विषय आहे कोल्ड्रिंक हाऊसच्या नावाखाली चालणाऱ्या सुसज्ज दारू प्राशन केंद्रांचा. मंडळी, बियर बार परमिट रूममध्ये बसून दारू पिणं परवडत नाही म्हणून खास सुशिक्षित व्हाईट कॉलर दारुड्यांसाठी सोलापुरात सर्वत्र बार सुद्धा झक मारतील असे सुसज्ज कोल्ड्रिंक हाऊस उपलब्ध आहेत. काय असते सोय इथं? तर सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यानं डोक्यावर सिलिंग फॅन, प्रसंगी अधिक गारवा देणारे कूलर, बसायला टेबल खुर्च्या, फक्त वाईन शॉपमधून दारू आणायची आणि कोल्ड्रिंक हाऊसमध्ये आरामात बसून मित्रमंडळींसोबत गप्पा मारत दारू ढोसायची. हवा असल्यास मिनरल वॉटरची बॉटल, सोडाही उपलब्ध, स्नॅक्स अगदी हवं ते. कोल्ड्रिंक हाऊसच्या बाहेर असलेल्या गाडीवरून अंडा ऑमलेट, अंडा भुर्जी, चिकन सिक्स्टी फाईव्ह हे पदार्थही बसल्या जागेवर ऑर्डर देऊन मिळवण्याची सोय. कोल्ड्रिंक हाऊसच्या दाराला पडदा लावलेला असतो, आत मात्र सर्व काही ओपन. कोल्ड्रिंक हाऊस चालकाला शासनाकडं परमिटचे लाखो रुपये मोजण्याची आवश्यकता नाही अथवा राज्य उत्पादन शुल्क नावाचा महसूल जमा करण्याची गरज नाही. मंडळी, तुम्हाला आश्चर्य वाटेल, फक्त एका दिवसात पोतं भरून दारूच्या रिकाम्या बाटल्या एका कोल्ड्रिंक हाऊसमध्ये जमा होतात. म्हणजे दिवसभराचा धंदा किती होत असेल हे लक्षात घ्या. आता सोडा गाड्यांचंही तसंच, दारू वाईन शॉपमधून, स्नॅक्स शेजारीच असलेल्या स्नॅक्स सेंटरमधून आणलं की काम संपलं. भर रस्त्यावर उभं राहून आरामात दारू पिण्याची सोय. त्यासाठी जारच्या पाण्याची अर्धा लिटर बॉटल फक्त पाच रुपयात, एक लिटर बॉटल दहा रुपयात, प्लॅस्टिकचा एक ग्लास पाच रुपयात. पण हे सर्व करत असताना दररोज होणारी भांडणं, वादविवाद, रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या महिला, लहान मुलं यांना होणारा त्रास हे प्रकार गौण मानले जातात. आपले नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार हे धडाकेबाज वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणून ओळखले जात असताना राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली शहर आणि जिल्ह्यात छाप्यावर छापे टाकले जात असताना दारू पिण्याचे हे ओपन दोन नंबर धंदे बिनधास्तपणे कसे चालू राहतात याचंच सोलापूरकरांना आश्चर्य वाटतं.